नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या टायगर 3 चित्रपटात दिसलेला प्रसिद्ध पंजाबी अभिनेता आणि व्यावसायिक बॉडी बिल्डर वरिंदर सिंग घुमानचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. तो अवघ्या 41 वर्षाचा होता. त्यांच्या अकाली निधनाने मनोरंजन आणि बॉडी बिल्डिंग विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता हा अमृतसरमधील फोर्टिस रुग्णालयात किरकोळ शस्त्रक्रियेसाठी गेला होता. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यावर त्याला त्याच दिवशी घरी परतण्याची अपेक्षा होती. मात्र दुर्दैवाने शस्त्रक्रियेदरम्यान त्याला हृदयविकाराचा झटका आला, ज्यामुळे त्याचे निधन झाले. पंजाबच्या गुरुदासपूर येथील रहिवासी असलेला वरिंदर सिंह घुमानचे बॉडी बिल्डिंग क्षेत्रात एक मोठं नाव होतं. त्याने 2009 मध्ये मिस्टर इंडियाचा किताब जिंकला होता आणि मिस्टर एशियामध्ये दुसरे स्थान पटकावले होते. तो जगातील पहिला शाकाहारी व्यावसायिक बॉडी बिल्डर म्हणूनही ओळखला जातो. मात्र त्याच्या निधनानंतर मनोरंजन क्षेत्रामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे.